नमस्कार. महाराष्ट्र शासन नगर परिषद भरती अंतर्गत जे उमेदवार आहेत ते यांच्या निवड याद्या नुकत्याच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत आणि ज्यांना पंचेचाळीस टक्के गुण मिळाले आहेत अशा सर्वच उमेदवारांची निवड सदरच्या भरती परीक्षेकरता होणार नाही आहे. तर हे परिपत्रक पाहू शकता. तर यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की लेखी परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवारांमधून निवड सूची तयार करावायची असल्याने, म्हणजेच लक्षात घ्या की पंचेचाळीस टक्के गुण ही निकष आहेत, म्हणजेच कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण असणारेच पात्र असणार आहेत. परंतु सदरच्या एकत्रित गुणांच्या आधारे ज्यांना जास्त मार्क आहेत, जास्त गुण आहेत अशा उमेदवारांची पदानुसार निवड केली जाईल. तर येथे देखील म्हणण्यात आलेलं आहे की दोन्ही पेपरमध्ये किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त झाले तरच उमेदवाराचा गुणवत्ता यादीमध्ये समावेश करण्यात येईल आणि उर्वरित उमेदवार हे पुढील निवड प्रक्रियेतून बाद होणार आहेत. तर सदरची जी मेरिट लिस्ट सर्वप्रथम तयार करण्यात येते, तर यामध्ये पाहू शकता की उमेदवार हा कोणत्या प्रवर्गाचा आहे अथवा उमेदवाराने कोणत्या आरक्षित पदाकरता दावा केला आहे याचा विचार न करता सर्व पात्र उमेदवारांचा अमागास म्हणजेच ओपन कॅटेगरीकरता जी पदे आहेत यांच्यासाठी सर्वप्रथम विचार केला जाईल. उदाहरणार्थ जर तुम्ही कॅटेगरी अंतर्गत असाल आणि सगळ्यात टॉप केला असेल तर सर्वप्रथम ओपन कॅटेगरीसाठी तुमचा विचार होईल आणि नंतर मग इतर जी पदे आहेत म्हणजेच कॅटेगरीनुसार जी पदे आहेत यांच्या जागा भरल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे अनेकांना यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये संधी मिळत आहे. तर अशा प्रकारे लवकरच या भरती प्रक्रियेचा निकाल ज्या निवड याद्या आहे त्या पोर्टलवरती प्रसिद्ध केला जाईल आणि संपूर्ण अपडेट वेळोवेळी आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती समजून घ्या.